मुलांनो, आज आपण घरदर्शक शब्द पाहणार आहोत. प्राणी व त्यांची घरे सांगायची आहेत. मी सुरुवात करतो तुम्हाला विचारायला. सांगा, माणसाचे,
घर,
मुंग्यांचे किंवा सापाचे,
वारुळ,
वारुळ, वाघाची,
गुहा किंवा जाळी,
गुड, पक्ष्यांचे,
घरटे,
कोळ्याचे,
जाळे,
उंदराचे,
बीळ,
घोड्यांचा,
तबेला,
सिंहाची,
गुहा,
सुगरणीचा,
कोपा,
चिमणीचे,
घरटे,
कावळ्यांचे,
घरटे,
घुबडाची,
ढोली,
मधमाशांचे,
पोळे किंवा मोहोळ, गोठा,
गाईचा, पोपटाचे,
पिंजरा किंवा ढोली,
हम्म, कोंबडीचा,
खुराडे,
हत्तीचे.
हत्तीखाना किंवा अंबारखाना.
गुड.